जेव्हाही माझे सणावारांचे व्हिडिओ असतात त्यावेळेला प्रत्येक व्हिडिओमध्ये हमखास मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, ती म्हणजे की तुमच्या घराण्यातील पूर्वीपासून चालत आलेल्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना तुम्ही विचारा, त्या जाणून घ्या आणि त्यानुसारच आपले सगळे सणवार तुम्ही साजरे करा आणि त्या रूढी परंपरा पुढे चालू ठेवा. कारण हे आपलं लग्नानंतरचं प्रथम कर्तव्य आहे की आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा जाणून घेणं आणि त्या पुढे चालू ठेवणं, जे की मी स्वतः पण करते म्हणून तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओच्या सुरुवातीलाच हे सांगण्याचा उद्देश असा की मी गौरी आवाहनाचा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यामध्ये आमच्याकडे तीन दिवस कशा प्रकारे हा सण साजरा केला जातो ते सांगितलं आहे आणि त्यामध्ये आमच्याकडे सवाष्ण बोलवली जाते असं सुद्धा मी म्हटलं आहे. तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की ताई गौरी सणाला सवाष्ण बोलवतात का, सवाष्ण म्हणजे काय, आमच्याकडे तर आम्ही यापूर्वी कधीच सवाष्ण बोलवली नाही, मग आम्ही सुद्धा या गौरी सणाला सवाष्ण जेवायला बोलवावी का? तर बघा, आमच्या कुळाचारानुसार पिढ्यानपिढ्या आमच्याकडे गौरी सणाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे महापूजेच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळा आणि गौरी विसर्जनाच्या दिवशी फक्त सकाळी अशी सवाष्ण बोलवली जाते. आणि बऱ्याच जणांकडे सवाष्ण व ब्राह्मण दोन्हीही बोलवले जातात, म्हणजे एक जोडपं जेवायला बोलवलं जातं. आता बऱ्याच जणांकडे फक्त महापूजेच्या दिवशीच बोलवलं जातं, विसर्जनाच्या दिवशी बोलवलं जात नाही. आणि आमच्या भागामध्ये तर काय आहे ना की जसं बघा आम-, आम्ही आता सवाष्ण म्हणून ज्यांना बोलवलेलं आहे तर त्या लगेच त्यांच्याकडे जर जोडपं असेल तर आमच्या घरातलं एखादं जोडपं किंवा त्यांच्याकडे फक्त जर सवाष्णच असेल तर फक्त आमच्या घरातली सवाष्ण त्या जेवायला बोलवतात, म्हणजे त्या आमच्याकडे येतात, आम्ही त्यांच्याकडे जातो असं. तर आमच्याकडे ज्या सवाष्ण म्हणून येतात ना तर त्यांच्याकडे सवाष्ण आणि ब्राह्मण दोघंही आहेत या सणाला, म्हणजे एक जोडपं जेवायला बोलवतात. तर माझे सासू सासरे त्यांच्या घरी जातात आणि त्या ताई आमच्या घरी येतात. याच्यामध्ये पण वेगवेगळ्या कुळानुसार कुळाचारानुसार फरक असतो. जसं की बऱ्याच जणांकडे फक्त एक वेळाच सवाष्ण बोलवली जाते, म्हणजे महापूजेच्या दिवशी एक वेळा आणि विसर्जनाच्या दिवशी एक वेळा, किंवा फक्त महापूजेच्या दिवशी सकाळीच एक वेळा बोलवली जाते. आता हे दोन वेळा आणि एक वेळा बोलवण्याचं कारण काय ते तुम्हाला सांगते. कारण बऱ्याच जणांकडे महापूजेच्या दिवशी दोन वेळा पूजा केली जाते, सकाळची आणि संध्याकाळची, आणि बऱ्याच जणांकडे फक्त एकदा म्हणजे जी दुपारची आपली महापूजा असते तीच केली जाते, संध्याकाळी पूजा केली जात नाही. जसं की बघा, माझ्या माहेरी फक्त दुपारी पूजा केली जाते, संध्याकाळी पूजा केली जात नाही, आणि माझ्या सासरी सकाळ व संध्याकाळ दोन्हीही वेळा पूजा केली जाते, म्हणून आमच्याकडे दोन वेळा सवाष्णीला बोलवलं जातं. आणि ज्यांच्याकडे फक्त एक वेळा पूजा असते महापूजा, तर त्यांच्याकडे फक्त एक वेळा सवाष्णीला बोलवलं जातं. आता तुमच्या कुळाचारानुसार तुमच्या घरातील पिढ्यानपिढ्या परंपरागत प्रथेनुसार सवाष्ण बोलवण्याची पद्धत असेल तर तुम्ही सवाष्ण बोलवा. पण तुमच्याकडे यापूर्वी कधीही तुम्ही सवाष्ण बोलवली नाही, तुमच्याकडे अशी पद्धतच नाहीये, तर तुम्ही सवाष्ण बोलवायची नाही. पण तरी सुद्धा जर तुमची इच्छा असेल की माता गौरी स्वरूप किंवा पार्वती स्वरूप मला या सणाला सवाष्ण जेवू घालायचे आहे, तर तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना तुम्ही विचारा, की माझी अशी अशी इच्छा आहे. ते जर म्हटले तुम्हाला की हो चांगलं आहे आपण घालू शकतो तर तुम्ही नक्कीच घाला. पण तुमच्या घरातील मोठी मंडळी नाही म्हटली तर तुम्ही सवाष्ण नाही बोलू शकत. किंवा तुमच्या भागातील तुमच्या ओळखीतले कोणी गुरुजी असतील तर त्यांना तुम्ही विचारा की आजपर्यंत कधीच आम्ही सवाष्ण या सणाला बोलवली नाही किंवा जेवू घातली नाही, पण आमची इच्छा आहे तर आम्ही बोलवावी का, जेवू घालावी का? आणि ते जर म्हटले की हो चालतं वगैरे तुम्ही सुरू करा, तर एकदा तुम्ही जर ही प्रथा सुरू केली सवाष्ण बोलवायची तर पिढ्यान पिढ्या जोपर्यंत आपला वंश आहे तोपर्यंत मग सवाष्ण आपल्याला जेवायला बोलवायचीच असते. त्यामुळे तुमच्याकडून जर या रूढी परंपरा पुढे पाळणं होत असतील, चालू ठेवणं होत असतील तरच सुरू करा, नाहीतर ज्या आहेत त्याच चालू ठेवा, पुढे काही वाढवण्याच्या नादामध्ये पडू नका. गौरी सणाच्या दुसऱ्या दिवशी महापूजेनंतर महानैवेद्याला सोळा प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात आणि पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो. तर ह्या सोळा प्रकारच्या भाज्या बऱ्याच जणांकडे बऱ्याच भागामध्ये अजूनही वेगवेगळ्या बनवल्या जातात आणि बऱ्याच जणांकडे या भाज्यांपैकी ज्या ज्या भाज्या एकत्र मिक्स करून त्यांची भाजी करता येते त्या त्या भाज्या मिक्स केल्या जातात आणि त्यांची भाजी बनवली जाते. तर माझ्या माहेरी सोळा प्रकारच्या सगळ्या भाज्या वेगवेगळ्या बनवल्या जातात आणि माझ्या सासरी आता मी सोवळ्यात स्वयंपाक करते, माझ्या जाऊबाई सोवळ्यात स्वयंपाक करतात. तर आम्ही काय करतो, ज्या ज्या मिक्स करता येतील एकत्र भाज्या, जसं की शेंगा शेंगाच्या, पालेभाज्या पालेभाज्या, अशा ज्या ज्या भाज्या एकत्र करून करता येतात त्या आम्ही एकत्र करतो आणि ज्या भाज्या मिक्स करता येत नाहीत त्या भाज्या मग आम्ही वेगवेगळ्या करतो. आता स्वयंपाकाची सुद्धा पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी आहे. जसं की आमच्याकडे गौरी पूजनाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी व विसर्जनाच्या दिवशी सकाळी तिन्ही वेळा सोवळ्यामध्ये स्वयंपाक केला जातो आणि बऱ्याच जणांकडे असं नॉर्मल स्वयंपाक करतात. आता मग सगळा स्वयंपाक या दिवशीचा खूप मोठा असतो, मग एकटीला होत नाही म्हणून सुरुवातीला मी सोवळ्यामध्ये होते, स्वयंपाक करते. त्याच्यानंतर मग माझ्या जाऊबाई सोवळ्यामध्ये होतात, त्या मग पूर्ण स्वयंपाक करतात. मग गौरींना सोवळ्यामध्ये नैवेद्य वगैरे वाढणं, सोवळ्यातली गौरींची आरती असते आणि त्यानंतर मग त्या ववळ्यामध्ये होतात. असं प्रत्येकाच्या ज्या प्रथा असतात ना त्या वेगवेगळ्या असतात. याच्यामुळे आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा माहीत असणं आपल्याला गरजेचं आहे. आता आपल्या आपल्या कुळाचाराप्रमाणे या गौरींसाठी ज्या आपण सोळा प्रकारच्या भाज्या बनवतो त्यासुद्धा प्रत्येक घराण्यानुसार किंवा प्रत्येक भागानुसार वेगवेगळ्या असू शकतात. तर आमच्याकडे ज्या सोळा प्रकारच्या भाज्या वापरल्या जातात त्या मी तुम्हाला सांगते. कारले, पडवळ, कोबी, फ्लॉवर, देवडांगर, वाल, मेथी, घेवडा, पावटा, टोमॅटो, मुळा, भेंडी, पालक, तोंडली, गवार आणि दुधी भोपळा या भाज्या आमच्याकडे वापरल्या जातात. यापैकी तुमच्याकडे काही भाज्या वापरल्या जाऊ शकतात किंवा या व्यतिरिक्त तुमच्याकडे अजून काही भाज्या वापरल्या जात असतील तर त्या त्यानुसार तुमच्या कुळाचारानुसार तुम्हाला भाज्या वापरायच्या आहेत. मी हे आमच्या घरात काय केलं जातं किंवा आमच्या भागात काय भाज्या वापरल्या जातात ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे.